नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी वाघापूर या ठिकाणी आहे. ही पाठीमागं वाघापूरची प्राथमिक शाळा आहे, शेतकरी तांत्रिक विद्यालय ना, पंचक्रोशी शेतकरी तांत्रिक विद्यालय ही वाघापूरची शाळा आहे आणि ही वाघापूरच्या शाळेची मुलं आहेत. तुझं नाव काय?
स्वरूप.
पूर्ण नाव?
स्वरूप सागर कुंजीर.
तुझं नाव?
स्वराज गोटीराम फडके.
तुझं?
ओम दादा सुदेवेकर.
आता तुमचं नाव सांगायचं. तुमचं नाव काय?
संतोष दत्तात्रय झेंडे.
तू झेंडे आहे का?
हाँ.
हा, या बाप क्या करेला है?
हाँ,
हाँ
कुछ नहीं भाई, कैसे है अपन लोग?
हाँ, गाँव गांव के लोग है अपन क्या?
खाना पीना खाए क्या नहीं? हाँ, हम गांव के लोग हैं भाई.
कभी किसी के सुनते नहीं है.
कभी किसी के सुनते नहीं, डायरेक्ट ठोकते.
अरे बाबा, असं नको बोलू, ठोकते बिकते. खतरनाक पोरग येईल काही.
ए, ये मेरा बच्चा देखो, इसका नाम है, नाम बोलना भाई.
ए, तुझं पोरग आहे कधी?
मैं मेरा दोस्त है भाई ये.
हा, मित्र म्हण ना.
नाम बता, ए बच्चे, नाम बता.
बघितलं मित्रांनो, गावाकडची मुलं कशी एकदम शहरी भागातल्या मुलांपेक्षाही फ्रीडम त्यांना एकदम जबरदस्त आहे. कितवीला जातात तुम्ही शाळेला?
मी पाचवीला. मी चौथीला.
कोणत्या शाळेत आहेत?
चौथी मराठी.
कोणत्या शाळेत? मराठी शाळेत आहे का? आणि आता पाऊस झाला का तुमच्या गावाला, वाघापूरला?
हा. हा, सकाळी झालता.
सकाळी झाला होता.
रात्री झाला होता.
बारिश बिरिश हुई, हम बहुत भीजे उसमें, नाचे बीचे. हमारा वीडियो चाहिए तो बोलो, हम भेजते तुमको.
हा, तो लाईक, शेअर और सबस्क्राईब भी करो.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब सब्सक्राइब करो, तुम्हें 1 लाख रुपए मिल जाएंगे.
सबस्क्राईब क्लिक करो.
अरे वा वा, बघा गावाकडची पोरं, ही गावाकडच्या पोरांची पिक्चर मधली क्रेज किती सुपर फास्ट आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ खास गावातल्या मुलांची कशी राहण्याची पद्धत, कशी वागण्याची पद्धत असते आणि कशी मुलं या ठिकाणी आयुष्य जगत असतात ते आपण या ठिकाणी येऊन आता आपल्याला दाखवलं की शहरी भागातले जे मुलं आहेत त्यांच्याच प्रमाणे या ठिकाणी बी ठिकाणाची मुलं बी आता वागण्याचा प्रयत्न करत आहेत.
आपल्याला पुढं खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत.
तर कष्ट घ्यायचं असं एवढं.
मोठे व्हा चांगले.
हा, मोठे व्हा, पण तुम्ही असे करताल तर कसं? असं क्या बाबा क्या बा बिडू. अरे आपलं गाव आहे, आपल्या गावात असं बोलणं आपल्याला नाही बरं.
आपण काय गाव आहे रे.
आपल्या गावात आपण कसं राहिलं पाहिजे, सर्वांना मान सन्मान. क्या बिडू कैसा है, मुंबई की भाषा नहीं चलेगी बाबा गाव में.
2 मिनिटं सोड की.
देशी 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 भाषा नहीं चलेगी क्या?
सोड तू. आता मी डोक्यात टाकून सोडून दे.
देशी का इंग्लिश भाषा? हा काय रे, बरोबर ना मित्रा?
सोड. लगेच सोडतो, 2 मिनिटं सोड, 2च मिनिटं, लय नाही.
तर चला, आपण याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया.
घे तुला.
हे बघा, इकडे एक छोटासा सायकलवाला आहे. हे बघा, पाडली त्यांनी सायकल. बघा मित्रांनो, बघा, हा हा, रडायलाच लागलं ती. हे बघा, हे बघा, हे बघा, कुठे आहे दाखव. हे बघ. <laughs> काय नाही, काय नाही, काय नाही केलं.
YouTube channel दाखवा की तुमचा.
चला, आपण याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपल्या मुलांना चांगली शिकवण मिळेल अशी आपण सर्वांनी वागणूक द्या आणि गावाचं आयुष्य आहे ते एकदम सुंदर आणि चांगलं जगा.
हो, चैतन्याचा पण आमच्या YouTube channel आहे आमचा. चैतन्य कुठे गेला?
तर याच ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय Maharashtra, जय
जय श्रीराम. श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
ओनली शिवाजी महाराज.
चला.